चला स्पीडअप करा, लास्ट वॉर्निंग आहे तुम्हाला दोन्ही टीम. चला पंच टाइम लावा तिथे. बघा बाकीचे एक्स्ट्रा खेळाडू कोणी आतमध्ये थांबू नका, लास्ट वॉर्निंग आहे. आतमध्ये पंच बघा कोण एक्स्ट्रा आहेत त्यांना बाहेर काढा, विनंती असेल.
रोशनचा बॅट्समन कोण आहे? बॉलर.
यस, यावेळेस आपण पाहतो पहिलाच बॉल इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने मात्र सजवलाय. एकदा इथे मात्र एकवडण्यात आले, धावांचं श्री गणेश होत असताना टीम्स आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस आपण पाहतोय ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवायचा होता, परंतु इथे मात्र आपण पाहतोय एक धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने धावाला जाऊन पोहोचेल तब्बल 2 या धावसंख्येवरती, 2 ऑन बोर्ड.
डॉट आहे, डॉट आहे.
एकच धाव असेल, एकच धाव आहे. 2 बॉल एक धाव धावफलकावरती पाहायला मिळते, 1 ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र दंडी गुल गुल गुल, फलंदाजाला परतावं लागेल. इथे मात्र धक्का क्रमांक पहिला लागत असताना फलंदाज इथे मात्र Raj back to duck out.
तुम्ही फायनल झाला, फोन करा.
हो सर, पण जरा आमचं बघा ना काहीतरी नाश्ता बिस्ता विषय सर.
आता नाश्ता काय बघू, दुकान तर चालू होऊन द्या जरा.
तो नाश्ता नाही रे, जरा चहा पाणी तरी जरा पोरांना आमच्या.
आहेत ना ऑर्गनायझर, काय असेच आहेत का फक्त बसले?
बस तो बोलतो तुम्ही नाही का ऑर्गनायझर, मग
का तुम्ही नाही ऑर्गनायझर?
अहो मी तुला कधी नाही पण
तू कर ना पण.
आसिफ.
येतो मी जरा घरी फ्रेश होऊन येतो.
हा धावफलक पोचले तब्बल
हा का फोन कर मला.
1 या आकड्यावरती धावफलक इथे जाऊन स्थिरावलंय आणि या 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये फक्त आणि फक्त एक धाव धावफलकावरती, 1 ऑन बोर्ड. 4 बॉलचा खेळ झाला, उर्वरित अजूनही. ओहो, यावेळेस मात्र हवेमध्ये प्रहार, चुकी घडली मैदानामध्ये. दोन्ही क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून इथे ऍक्सिडेंट घडत असताना चुकीला माफी नाहीये मित्रांनो क्रिकेटमध्ये. एक एक धाव एक एक बॉल इथे मात्र महत्वाचा आहे या मॅच मध्ये.
अरे काय लेट लोक अभी जुना बॉल से मैच चालू किया है.
दुपारी गेला तो आलाच नाही. हा मग
कितने वो उसको फोन कर रहा है, फोन भी नहीं उठा रहा है.
यावेळेस आपण पाहतोय ऑफसाईडच्या दिशेने मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळतोय. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 3 या आकड्यावरती, 3 ऑन बोर्ड, 3 धावा धावफलकावरती. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय आणि या 3 धावा धावफलकावरती या.
यावेळेस मात्र मिळतील या 6 धावा संजीवनी देण्याचं काम केलं. या स्कोर काढला.
बॉलर कोण बॉलर?
धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल या 6 धावेने. आपण पाहतोय धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 9 या आकड्यावरती, 9 ऑन बोर्ड. ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवला. एक धाव कंप्लीट होते. 10 धावा धावफलकावरती, 10 ऑन बोर्ड.
तो पेपर घेऊन येतोय, त्याला गाण्याला फोन कर.
10 धावा धावफलकावरती आहे. अरे परत त्या चिट्ट्यासाठी थांबायला लागेल मग 10 मिनिटं.
अरे यार ये ना ये.
ऑफसाईडच्या दिशेने
पेन बघा, पेन पेपर आहे का पेपर?
आहे जो इथेच कागद काय ना काहीतरी बघू करू.
मग
आता सुट्टी.
एक धाव इथे मात्र एक वळण्यात आली. दुसऱ्या धावाचा कॉल इथे मात्र आपण पाहतोय. या 2 धावा कंप्लीट.
बाबा स्नॅप बघ म्हणा कसं आले.
4 बॉलचा खेळ झालाय आणि 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र चुकी घडणार नाहीये. अक्षयने टिपलाय जाईल आणि संकुष्टात आलाय फलंदाज दीपकचा खेळ, फलंदाज बाद.
स्नॅप बघ
यावेळेस आपण पाहतो इथे मात्र ही एक धाव ऍड होईल. धावफलक जाऊन पोहोचेल 14. केयूरला आपण पाहतोय इन हाट नंबर 3 वरती आलाय नवीन फलंदाज आपण पाहतोय.
14.
धावफलक जाऊन पोहोचले 14 या धावसंख्येवरती, 14 ऑन बोर्ड. धावफलक जाऊन पोहोचले 14.
बॉलर
गणेश.
का रे बाबा,
पुढचा बॉल या वेळेस आपण पाहतोय गणेश यावेळेस अखूट टप्प्याचा बॉल खोदून काढला. डायरेक्ट हिट करायचा होता. Good running between the wicket आपल्याला पाहायला मिळते. धावफलक जाऊन पोहोचले 15 या धावसंख्येवरती, 15 ऑन बोर्ड. हो यावेळेस मात्र फटका अचूक आहे. क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. जाईल सीमारेषा पलीकडे आलेला हा अक्षयच्या बॅटमधून षटकार 6. पाहतोय एकदा इथे मात्र एक वळण्यात आली आणि आता मात्र विचार केला तर मिळतील या 4 धावा आणि 4 धाव्याच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल 25 याकडेवरती, 25 ऑन बोर्ड.
मलाच माहित. मी फक्त ऑपरेटिंग करतो आमच्या सेटला.
आता आपल्याला काही ज्ञान नाही तेवढा.
यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने मात्र आपण पाहतोय दोन धावा,
काय जावा जाव्या कुठं कामाला आता आहे?
दोन धावा, दोन धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल 26, 26 ऑन बोर्ड. ओहो, हवेमध्ये प्रहार केलाय. इथे मात्र आपण पाहतोय एफर्ट्स दिले होते टीमसाठी, परंतु इथे मात्र एक धावा आपल्याला पाहायला मिळतोय.
ये ना, मला शिकव ना शेअर मार्केट.
27 धावा धावफलकावरती, 27 ऑन बोर्ड.
ओव्हर 28.
हा, मोदी परत मोदीची सत्ता नाही का?
28.
धावांचा जर विचार केला तर 28 रन ऑन बोर्ड, 28 धावा धावफलकावरती. शेवटचा आणि अंतिम षटक यावेळेस प्रगतीपथावरती पाहायला मिळेल. पाठची लिडिंग चुकी घडली आहे, किती मोठी चुकी असेल, महत्वाची विकेट होती, परंतु इथे मात्र चुकी करत असताना सँडीला आपण पाहतो, मिस्टर सँडी यावेळेस एसटी रक्षकाच्या भूमिकेत गोड स्माईल चेहऱ्यावरती.
परवा परवा ना पेट्या फुटतील.
हो, यावेळेस मात्र कडक फटका, चुकी घडली मैदानामध्ये. यावेळेस मात्र मोठा मासा गळाला लागलाय, फलंदाज इथे मात्र बाद झालाय आणि इथे मात्र फटका फसत असताना यावेळेस जणू काही संदीप लिंबोरेचा विचार केला तर भावेश पवारची आठवण करून देतात की काय. नक्कीच आपण विचार केला तर लाईव्ह स्पर्धा आहे. संदीप सर लक्ष द्या जरा. येस, धन्यवाद. कारण की आपण मोठमोठ्या स्पर्धा खेळतात, आपल्याला देखील माहिती आहे. 2 दिवसापूर्वी गुजरात बॅच देखील ते खेळून आलाय. तो हो, सलगची विकेट इथे मात्र पूर्णपणे एका बाजूला ही टीम, आता संघ अडचणीत निर्माण झालाय आणि सलगचा धक्का लागत असताना फलंदाजाला फलंदाज बाद.
अरे कोण आलता बॅटिंग मध्ये?
न्यू बॅटर अनुज. अनुज आला ना, अनुज आला, अनुज.
किती अकाउंटला आता ये तिथं दिसत
28 धावा. ओहो, अनुज यावेळेस आलाय. ओव्हर the covers आपण पाहतो इथे मात्र या 2 धावा फलकावरती पाहायला मिळतात.
कसं समजतं?
बस ना मग, मला बाद झाले तेवढे.
महिन्यान शेट
ओहो, यावेळेस मात्र चांगला फटका अनुजच्या बॅटमधून. का अनुज हा नाव मोठं आहे ते मात्र आता ज्वलंत उदाहरण या मैदानाच्या आतमध्ये दिलंय.
यात समजायला लागतं.
काय फलंदाजी करतोय, क्लास फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अनुजच्या बॅटमधून. शेवटचा बॉल आहे, 1 to go.
हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र फटका फसलाय. फटका इथे मात्र चुकीचा मैदानामध्ये घडत असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आऊट झाला.
असा पहिलं सत्र इथे मात्र समाप्त झालाय. धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 37 आकड्यावरती.
मोहन पाटील यांना
37 धावांची आवश्यकता, येणारे 24 बॉल आणि 37 धावांची गरज या मॅच मध्ये. चला स्पीडअप करा बघा, विनंती असेल वेळ घेऊ नका. बॉलिंग ट्रॅक वरती अनुज.
ऐक, मला तुझा नंबर देऊन ठेव, मी तुला एक सांगशील का पण त्याला?
ओहो, यावेळेस मात्र डायरेक्ट हिट, विकेटचं पतन पहिल्याच बॉल वरती. टीट फॉर टॅट, जसं तसे उत्तर देण्याचं इथे मात्र काम केलंय आणि आता मात्र विकेटचं पतन पहिल्याच बॉल वरती पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र फटका अचूक आहे, आलाय गणेशच्या बाट मधून आलेला हा A1 क्वालिटीचा दर्जेदार षटकार. 6 धावांच्या मदतीने धावफलक पोहोचले तब्बल
82.
यावेळीस मात्र बारी बारी सबकी कभी हमारी तो कभी तुम्हारी. यावेळेस मात्र पहिल्या बॉलवरती षटकार जरूर आला, परंतु आता मात्र कमबॅक केलं आणि विकेटचं पतन यावेळेस पाहायला मिळालं. 6 धावा धावफलकावरती, लॉस ऑफ 2 विकेट. तिसरा बॉलचा इथे मात्र खेळ समाप्त झाला. पहिलं षटक प्रगतीपथावरती आपण पाहतोय. वैयक्तिक पहिलं षटक आणि संघाचं देखील पहिलं षटक पाहायला मिळतोय. संदीप लिंबोरे एक मोठं नाव सध्याच्या घडीला. संदीप हे नाव मात्र मैदानात आता वादळ आपल्याला पाहायला मिळतोय. एक मोठं नाव आहे ग्रामीण टेनिस क्रिकेट म्हटलं तर याचं ज्वलंत उदाहरण आता या मॅच मध्ये मात्र दिलाय. Sweet sound of the bat येतो हा एकगडीच्या कारकिर्दीला दाखवणारा क्लास फटका संदीपच्या बॅट मधून आलेला हा विस्फोटक षटकार 6.
वाईट पण आला नाही.
ओहो, ते सर्रार बॉल मारायचा होता. संदीप लिंबोरचा जर विचार केला तर एक मोठा स्टार खेळाडू आहे आणि खऱ्या अर्थाने जर विचार केला तर 2 कूलर देखील त्याच्या नावावरती आहेत मारुती सिरीजच्या.
आता काय आलंय?
तदनंतर जर विचार केला तर शूज असतील, 2 बॅट असतील
टीव्ही.
आणि खऱ्या अर्थानं विचार केला टीव्ही देखील त्याच्या नावावरती आहे. आणि जर गोरेगावला जे नाईट स्पर्धा झाली होती त्यामध्ये देखील बाईकच्या रेसमध्ये होता, परंतु थोड्या पॉईंट्समध्ये मागे राहिला. आणि जर विचार केला तर 2 दिवसापूर्वी जी गुजरात बॅश आपण पाहिली तिथे देखील ते होते, परंतु काही दुखापत झाली त्यामुळे तिथे मात्र त्यांना खेळता आलं नाही, इंजर्ड झाले होते, त्यामुळे इन टीम ते आपल्याला पाहायला मिळाले नाही.
इंजर झालाय
पंच आपण पाहता डिसिजन पेंडिंग असेल, यास विकेट असेल. इथे मात्र मोठा धक्का लागलाय. सेलिब्रेशन देखील तितकाच मोठा आहे जितका खेळाडू आहे. आणि आता मात्र फलंदाज इथे मात्र बाद होईल, संदीपला मात्र परतावं लागेल. धक्का क्रमांक तिसरा लागलाय, फलंदाज बाद.
सुनील.
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सुनीलला आपण पाहतोय. अक्षय आणि सुनील ही जोडी आहे. आणि अक्षय सरांचा जर विचार केला तर एक पोलीस आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे अक्षय साहेब, तिथे मात्र फलंदाजी करतात. खऱ्या अर्थाने सेवेसाठी तत्पर 24 तास आपल्यासाठी सेवेसाठी असतात, परंतु आज मात्र खेळाची मजा घेण्यासाठी आले. त्यावेळेस मात्र पाहावं लागेल इथे चुकी घडत असताना मैदानाच्या आतमध्ये धक्का क्रमांक चौथा लागत असताना 1 मोर विकेट डाऊन, फलंदाज बाद. ओहो, यावेळीस मात्र विकेटचं पतन. संतोष यावेळी स्वतः कॅप्टन इथे मात्र अचूक अशी कामगिरी करतात संघाची. आणि आता जर विचार केला तर येणारे 17 बॉल,
फिल्टर नाही ना, एवढा काही विषय नाही.
फिल्टर नाही तर कोणाचं नाव टाकणार. नवीन बॅट्समन
येणारे 16 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. 21 runs to win from 16 ball.
Ajit Desai माहित? अजित
एक चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळते.
अजित मोहिते.
अजित देसाई.
ओ हो, यावेळेस आडवा बाटे खेळण्याचा प्रयत्न, नशिबाची साथ मिळाली नाहीये आणि आता मात्र समीकरण मध्ये बदलाव येतोय. 2 धावा इथे मात्र एकवटण्यात आली आहे. या 2 धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल 16. येणारे 15 आणि 21 धावांची आवश्यकता.
15 बॉल 19 दाखवतो. विन कितीला आहे?
विन त्याचं 37 ला आहे.
शेअर मार्केट कमी आला ना, मार्केट जरा आपला.
आला ना येऊ कोण लगेच
ओहो, यावेळेस मात्र हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, सेकंड अटेम्प्टला इथे मात्र झेल स्वीकारली. चांगला कलेक्शन आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र धक्का क्रमांक पुढचा लागत असताना अजितला मात्र परतावं लागेल. यावेळेस संधीचा जर विचार केला तर हार्मोनी संघ कुठेतरी बॅकफुटला आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय.
4 नाही 7 मॅच.
यावेळेस आपण पाहतोय षटक इथे मात्र
एक बॉल आहे का एवढं झाली?
शेवटचा बॉल आहे, शेवटचा बॉल आहे, जसं चुकीची दुरुस्ती, शेवटचा बॉल आहे.
अरे तो पाणी पित का भाई टँकर खाली करत समज नाही.
डराम डराम भरले मागे.
ड्रम पाठवू का तिथं? ड्रम पाठवू का?
यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवला, इथे मात्र एक धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल
12 बॉल 19.
18 या आकड्यावरती. आता मात्र येणारे 12 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. हो, यावेळेस मात्र चुकी घडत असताना आता मात्र समीकरणाचा जर विचार केला तर येणारे 11 बॉल आणि 18 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. आसिफ यावेळेस बॉलिंग ट्रॅक वरती आहे.
पहिला बॉल काय आला?
राईट आर्म राऊंड विकेट. यावेळी हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र बॉल थांबणार नाहीये, बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे. आलेला हा दर्जेदार क्लासिकल मॅजिकल षटकार 6. या 6 धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 25 या आकड्यावरती. इथे मात्र दंडी गुल गुल गुल, फलंदाजाला परतावं लागेल. You miss definitely it, फलंदाज बाद.
बोल ना भाई.
हो, यावेळेस मात्र डायरेक्ट हिट करायचं होतं, परंतु इथे मात्र जर विचार केला तर समीकरणमध्ये बदलाव आहे. आता मात्र येणारे 8 बॉल आणि 11 धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये. एक धाव इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र समीकरणमध्ये बदलाव येणारे 7 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. हो, यावेळेस मात्र अलॉंग विथ the carpet फटका सजवला आपण पाहतोय. इथे मात्र येणारे 3 बॉल आणि 6 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. काय घडेल या मॅच मध्ये, कोण जिंकेल हा सामना? मागच्या मॅच मध्ये देखील या संघाने चमत्कार केला होता, परंतु आता मात्र या मॅच मध्ये देखील चमत्कार घडेल का ते देखील पाहावं लागेल. येणारे 3 बॉल आणि 6 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
तुम क्या मिले वो
6 runs from 3 balls. एक चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळते.
Remaining this is
यावेळेस आपण पाहतोय आता मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते. ओहो, यावेळेस मात्र सामना जिंकलाय वीर मराठा वॉरियर हार्मोनिया संघाने हा सामना जिंकलाय आणि जिंकलेल्या टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीम्सचे तेवढेच कौतुक.
वीर मराठा जिंकले.